नीट परीक्षेतील घोटाळा दिल्ली, बिहार, हरियाणा, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश राज्यात होते, आपल्याला काय देणे घेणे असे म्हणून दुर्लक्ष करत असाल तर चुकीचा विचार करता. लातूर पॅटर्न राज्यभर गाजला, मात्र हळूहळू या पॅटर्नने शिक्षणाचा कसा बट्ट्याबोळ केला कोणाला कळलेसुद्धा नाही. हा प्रपंच मांडण्याचे कारण लातूरच्या तीन चार शिक्षकांना या नीट प्रकरणी पोलिसांनी अटक केली. यावरून चर्चा करताना अंबाजोगाई शहरातील ॲडव्होकेट तारेखअली उस्मानी यांच्या मुलीने सुद्धा हैदराबाद येथील सेंटरवरून नीटची परीक्षा दिली. त्या दरम्यान मुलीच्या फोनवर तुम्हाला मार्क वाढवून पाहिजे का, होय तर एवढे द्यावे लागतील असा फोन आला होता. मात्र त्यावेळी फेक फोन असेल म्हणून मुलीने वडिलांना सांगितले नाही. आज त्यांची आज त्याच घटनेची परिचिती येत आहे. काय घटनाक्रम आहे ते सांगत आहेत ॲडव्होकेट तारेखअली उस्मानी. आज आपल्यासोबत तारेखअली उस्मानी आहेत. त्यांची त्यांच्या मुलीने नीटची परीक्षा दिलेली आहे. त्यांच्याही मुलीला असाच अननोन नंबरवरून फोन आला आणि त्यांनी त्यांना ऑफर दिली. नेमकी काय ऑफर दिली, काय घटनाक्रम झाला, आपण त्यांच्याशी जाणून घेऊ.
नीट परीक्षा दोन हजार चोवीस मे पाचला घेण्यात आली. माझ्या मुलीने हैदराबाद येथील सेंटरने परीक्षा देण्यासाठी फॉर्म भरला होता. फॉर्म भरल्याच्या नंतर काही दिवसांनी अननोन नंबरने तिला फोन आला की आम्ही नीटच्या संदर्भामध्ये तुम्हाला सा सगळी अरेंजमेंट करून देऊ आणि साडेसहाशेच्या पुढे तुम्हाला मार्क आम्ही मिळवून देण्यासाठी कार्यवाही करू. ऐंशी लाख रुपयाची त्यांनी मागणी म मुलीकडे केली. मुलगी ॲक्च्युली घाबरून गेली की बाबा हे नेमकं काय प्रकरण आहे आणि काहीतरी फ्रॉड किंवा फेक कॉल आहे असं समजून तिनं ते बंद करून टाकलं. परंतु एवढ्यावरच न थांबता दुसऱ्या दिवशी पुन्हा त्या मुलीला फोन आला की आम्ही जे काल तुम्हाला ऑफर दिली होती त्या संदर्भात तुम्ही काही विचार केला आहे की नाही सांगा, आणि हे आमचं काम पक्कं आहे, तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवा.
पुन्हा मुलगी घाबरून गेली आणि घाबरून तिनं मला काही पंधरा दिवस महिनाभर तर मला तिनं तो काही विषय सांगितला नाही. हे फेक कॉल्स वगैरे आजकाल फ्रॉड्स वगैरे भरपूर होतात, त्यामुळे तिनं काही त्या संदर्भात मला बोलली नाही. परंतु हे जेव्हा हे प्रकरण उघड झालं त्यावेळेस तिनं ही सगळी माहिती दिली की मला त्या काळी असं असं फोन आला होता आणि आम्ही त्यांनी त्यांच्या काम करण्याची पद्धती सांगितली होती की आम्ही काय करू, त्या सेंटरवर जाऊन आम्ही सेंटरची सगळी अरेंजमेंट तुमची करू आणि सगळं आमचं तिथं मॅनेज असेल, तुम्हाला साडेसहाशेच्या वर्क मार्क मिळतील, आपण ऐंशी लाख रुपयाची त्यांनी मागणी केली होती. तर हे सगळं आम्हाला त्यावेळेस तिनं जर मुलीनं सांगितलं असतं तरी आम्हाला विश्वास बसला नसता. परंतु आज जेव्हा हे प्रकरण एवढं उघड झालंय, सगळ्या देश पातळीवर एवढा मोठा गदारोळ माजलेला आहे, लाखो मुलांच्या भविष्याशी खेळ झालेला आहे, तेव्हा हे प्रकरण आमच्याही लक्षात आलं आणि मी सहज चर्चा करताना बऱ्याच लोकांना सांगितले की आम आम्हाला हा एक्सपिरियन्स आलेला आहे. तर मला एवढंच सांगायचं आहे की हे प्रकरण वरून दिसतं तेवढं सोपं नाही, याची पाळंमुळं कुठपर्यंत रुजलीत, कुठपर्यंत गेलीत याचा अंदाज आपल्याला एका आपल्यासारख्या सामान्य माणसाला, सामान्य मुलांना फोन येत असतील तर हे प्रकरण कुठपर्यंत गेलेलं आहे याचा आपण अंदाज घेऊ शकता.
आज उपजिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार आहेत आपल्या स्थानिक पातळीवर.
निवेदन देण्याचं पक्षाचं आम्ही उद्या पक्षातर्फे आम्ही निवेदन देणार आहोत की या संदर्भात आमच्या ज्या भावना आहेत त्या आम्ही सन्माननीय उपजिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून वरपर्यंत शासनापर्यंत आम्ही पोहोच करणार आहोत.